शक्तिपीठ महामार्ग विरोधासाठी सह्या घेताना शेतकऱ्यांना दादागिरी करत आहेत. मात्र महाडिक साहेब जिल्ह्यात तुमच्यापेक्षा जास्त दादागिरी कोण करणार आहे? आले तर आपण दोघे त्यांना दाखवू, अशा शब्दात शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या नेत्यांना क्षीरसागर यांनी इशारा दिला आहे. ते kolhapur आत आयोजित शक्तिपीठ महामार्ग समर्थनार्थ बाधित शेतकऱ्यांच्या मेळाव्यात बोलत होते. महाविकास आघाडीने झालेल्या निवडणुकीत लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार असं सांगितलं. महाविकास आघाडीवाले थापा मारतात हे महिलांना कळलं म्हणून त्यांनी kolhapur जिल्ह्यात दहाच्या दहा जागा महायुतीला दिल्याचा टोला आमदार क्षीरसागर यांनी लगावला. शक्तिपीठ महामार्गावरून जिल्ह्यात दोन गट निर्माण झाल्याचे दिसत आहे. काँग्रेसचे आमदार satej patil यांच्या नेतृत्वात या महामार्गाला विरोध केला जात असतानाच आता राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष rajesh kshirsagar नेतृत्वात महामार्ग समर्थकांचा गट तयार झाला आहे. याच गटाने आज kolhapur आत मेळावा घेतला. तसेच ज्यांनी महामार्गाला विरोध केले आहेत त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.